नमस्कार, जय श्रीराम. करंजाडेमध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याचा प्रश्न वाढलेला आहे आणि करंजाडेमध्ये दोन दोन दिवस, चार चार दिवस, आठ आठ दिवस पाणी येत नाही. टँकर मधून पाणी घ्यावा लागतो. दिवसाला दोन दोन टँकर, दहा दहा टँकर सोसायट्यांना लागतात. डिपेंड्स त्या सोसायटीची संख्या किती आहे राहणाऱ्या लोकांची. अशा परिस्थितीमध्ये काही मीडिया चॅनल्सनीच डेटा काढलेला आहे की दीड करोडच्या आसपास टँकरवरच लोकांचा खर्च झालेला आहे रिसेंटमध्ये. त्याहीपेक्षा ॲडवा अजून ॲड करायचं झालं तर काही लोकांनी पाण्याचा प्रश्न वाढलेला आहे म्हणून एक्स्ट्रा स्टोरेज असावं म्हणून घरामध्ये जिथे शक्य होईल तिथे टाकी बसवलेली आहे आणि त्या टाक्या बसवण्याचा खर्च दोन टाक्यांचा कमीत कमी पंधरा ते अठरा हजार, वीस हजार इतका जातो. हा जर खर्च काढायचा झाला पर फ्लॅट तर तो पुन्हा दीड करोडपेक्षा जास्त संख्येने निघेल. आणि वाईट काय माहिती आहे का, इथे माणसाला माणूस म्हणून ट्रीट केलं जात नाही. इथे माणूस पाणी पाणी येईल म्हणून पाणी येईल म्हणून खूप थॉट प्रोसेसमध्ये राहतो, त्याच्यातच अडकून राहतो. वॉचमॅन रात्रभर वाट बघत बसतो, कधी पाणी येईल हे ठरलेलं नसतं, त्यामुळे रात्रभर तो वाट बघत राहणार, त्याची झोप नाही होत. ज्या सोसायट्यांना वॉचमॅन नाही आहेत तिथे हा इश्यू मोठ्या लेवलला आहे. दुसरं, आम्ही रहिवासी म्हणून आमच्या खिशावर अतिरिक्त भार पडतो आहे. आम्हाला टँकरसारख्या व्यवस्थेला पैसा देण्यासाठी एक्स्ट्रा पैसे काढावे लागतात. दुसरं, जे तुमचे दोन महिन्याचं बिल येतं, पाचशे युनिट तुमचं ठरलेलं आहे, मीटरचं रिडिंग घ्यायला कोणी येत नाही. त्या मीटरमुळे मुले मशीन्स बॅरियर असल्यामुळे उलट पाणीचा फ्लो जो आहे तो कमी राहतो आणि रिडिंग घ्यायला तर कोणी येत नाही. त्यामुळे तुम्ही लमसम जो ॲव्हरेज बिल मारता तो आमच्या अंगावर येतच असतो आणि तो भरला नाही म्हणून पेनल्टी मारता ते वेगळं. शिवाय तुमचे अधिकारी काही विचारलं तर व्यवस्थित बोलत नाही, आम्ही तुमच्यावर एफ आय आर वगैरे टाकू अशा प्रकारच्या वल्गना करतात आणि चुकीच्या पद्धतीचं वागणं आहे, चुकीचे सल्ले देतात तुमचे अधिकारी आणि त्या माध्यमातून लोकांचा एक्स्ट्रा पैसा देखील खर्च होतो. आणि टँकरवाल्यांना जो पैसा भेट पाणी भेटतोय तो आम्हाला का भेटत नाही हा मोठा प्रश्न आहे. आणि आम्ही इथे माणूस म्हणून राहण्यासाठी आलेलो, जनावर नाही आहोत. आम्हाला पण पाणी लागतो, टॉयलेटला, बाथरूमला पाणी लागतो, कपडे धुवायला पाणी लागतो, भांडी धुवायला पाणी लागतो. जनावरं असतो तर आम्ही नागडे उघडे फिरलो असतो, आम्हाला पाण्याची गरज पडली नसती. रस्त्यावर आम्ही घासत फिरलो असतो सगळीकडे. वाईट बोलावं लागतो पण बोलावं लागेल. आमची तुम्हाला विनंती आहे सिडकोला, सिडको स्वतःला काय म्हणते, शहराचे शिल्पकार. अरे मग करंजाडेमध्ये लाखो लोकं राहतात, सव्वा लाख दीड लाख लोकं राहायला आलेली आहेत इथे. त्या हे शहर तुम्हीच बसवलं ना, मग तुम्हाला समजत नाही की कशी व्यवस्था करायला पाहिजे? आणि किती एक्सक्युजेस देणार? अरे बाजूला इतर ठिकाण आहेत, तिथे पाण्याचे प्रश्न येत नाही आहेत. तुमचे एवढे एक्सक्युजेस ऐकायला आम्हाला इंटरेस्ट नाही राहिला आता. आमच्या घरामध्ये जर चहा ठेवायला सकाळी पाणी नसेल, अचानक माहिती पडतो पाणी नाही आहे, चहा ठेवायची कशी? बाहेरून बाटला आणून चहा ठेवायची का?
आणि तुमचे एक्सक्युजेस का आम्ही ऐकायचे? तुम्ही टॅक्स नाही घेत का? ओ सी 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 तुम्हाला देताना समजलं नाही का इथे पाणी प्रश्न वाढणार आहे? अजूनही नवीन प्रोजेक्टला ओ सी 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 देताय, नवीन अप्रुव्हल कशासाठी देताय? तुम्हाला तुमचा पैसा पाहिजे आणि आम्ही मात्र जनावरासारखं स्वतः आम्हाला ट्रीट करायचं तुम्ही, आणि आम्ही मात्र तुमची ब पोटं भरत राहायची टॅक्स देऊन. सो आमची विनंती आहे, करंजाडेमध्ये लोक खूप वैतागलेली आहेत. तुम्हाला जर रोष पाहायचा असेल करंजाडेकरांचं तर तुम्ही आहे ना एक एक बिल्डिंगला व्हिजिट द्यायला या. नाही तुम्हाला भीती वाटली ना त्या लोकांची तर विचारा, इतकं लोक वैतागलेली आहेत. म्हणजे आज आपण गेलो होतो तिकडे रायगड भवनला जागृत नागरिक निवेदन देण्यासाठी, त्यामध्ये देखील लोक निवेदन देण्याचा विषय असल्यामुळे फार रिॲक्ट नव्हते होत. अन्यथा एक एक असा मनामध्ये इतकं राग आहे ना की रिॲक्ट करण्यासाठी तो तत्पर होता. अशा परिस्थितीमध्ये प्रशासनाला, पोलीस अधिकाऱ्यांना, सॉरी सिडकोचे जे अधिकारी आहेत यांना विनंती आहे की तुम्ही कुठे ना कुठेतरी या गोष्टीकडे गांभीर्याने घ्या. लोकांचा रोष वाढत चाललेला आहे, कारण पाणी हा मोठा प्रश्न आहे. म्हणजे पैशाचं जसं सोंग करता येत नाही तसं पाण्याचंही सोंग नाही करता येत. घासायला पाणीच लागतं, धुवायला पाणीच लागतं. आणि राजकारण जरी कोणी करत असेल तर माझं तर विनंती आहे की सपोज आपण टॉयलेटमध्ये बसलेलो आहोत आणि अचानक पाणी गेला तर त्यावेळी आपल्याला कोणती सर्वात जास्त गरज असेल, पाण्याची की राजकारणाची? निश्चितच सर्वांना माहिती आहे की त्यावेळी फक्त आणि फक्त पाण्याची गरज असेल. तर सर्वांनी एकत्र येऊन ह्या मार्ग ह्याचा मार्ग काढा. प्रशासनाला जाब विचारा. प्रशासन कुठं ना कुठेतरी टाइमपास करतोय, हलगर्जीपणा करतोय, कारण त्यांना त्या गोष्टीचं फार तेवढं गांभीर्य असावं असं मला वाटत नाही. असतं तर एवढे एक्सक्युजेस दिले नसते, कारण एक्सक्युजेस देण्याला पण लिमिट असतं. गरजेपेक्षा जास्त एक्सक्युजेस दिले तर निर्लज्जपणा समोर येत असतो व्यक्तीचा. आणि माणसामध्ये दोन्ही प्रकारचे गुण असतात. एक म्हणजे तो मनुष्य म्हणून वावरतो समाजामध्ये, आणि जेव्हा त्याला वाटतं की त्याचं कुठे ना कुठेतरी पतन होतोय, त्याच्यावर दबाव टाकला जातोय, त्याचा मानसिक छल होतोय, त्याला गृहीत धरलं जात नाहीये, त्याचा स्वाभिमान ठेचला जात आहे, त्यावेळी त्याचा राक्षसी गुण देखील बाहेर येण्याचे चान्सेस असतात. त्यावेळी कुठेतरी कायदा काम नाही करत, कारण तेव्हा त्या व्यक्तीला त्याचा स्वाभिमान महत्त्वाचा असतो. या सर्व गोष्टींचा विचार करून सिडकोच्या अधिकाऱ्यांनी, जे स्वतःला शहराचे शिल्पकार आणि सेवक मानतात, त्यांनी हा प्रश्न मार्गी लावावा, अन्यथा लोकांचं रिॲक्शन फार वाईट राहील. तुम्ही पाहिजे तर एकदा सोसायट्यांना व्हिजिट द्या आणि तुम्हाला त्याचा साक्षात्कार होईल, कारण लोकांना आहे ना तुमच्यावर विश्वास नाही राहिलेला आहे. तुम्ही शहराचे शिल्पकार असाल पण ते दुसऱ्या विभागासाठी, करंजाडेसाठी तुम्ही फक्त आणि फक्त एक बेजबाबदार अधिकारी, बेजबाबदार प्रशासन म्हणूनच समोर आलेला आहात. धन्यवाद.